चलो डन परत एकदा नमस्कार मित्रांनो मी पवन देशपांडे तुमचं आपल्या युट्यूब मध्ये स्वागत करतो मित्रांनो शिक्षक भरती बद्दल बरेचसे विद्यार्थी मला विचारत असतात ओके okay. कि भविष्यामध्ये अपकमिंग शिक्षक भरतीच्या जाहिराती येतील का ओके okay. ये याच्या आधीच्या जाहिराती तुम्ही पाहिलेल्या आहेत जवळपास अकरा पेक्षा जास्त शिक्षकाची पदभरती वर्षी झालेली आहे करेक्ट आणि दुसरा टप्पा सुद्धा पदभरती होणारच आहे त्याबद्दलची माहिती मी तुम्हाला सेपरेटली नेक्स्ट व्हिडिओ मध्ये दे देईन ओके मंडळी शिक्षक म्हणजे समाजाचा एक प्रकारचा आरसा असतो राईट जर या समाजाला चांगले शिक्षक शिक्षिका भेटल्या तर समाज हा जास्त प्रगती करू शकतो आणि त्याच गोष्टीवरती आधारित आजचं लेक्चर असणार आहे की शिक्षक भरतीमध्ये कशा पद्धतीने शिक्षक होता आहेत झडपीचा शिक्षक म्हणून कशा पद्धतीने नियुक्ती भेटते त्याच्यासाठी काय शिक्षण असलं पाहिजे कोणत्या परीक्षा असतात कोणता अभ्यासक्रम असतो ह्या सगळ्या गोष्टी आजच्या सेशनमध्ये आपण बोल बघणार आहोत ओके लेक्चर लाईव्ह आहे तुम्हाला जर काही डाऊट असते तर कमेंट बॉक्समध्ये शंभर टक्के टाकून ठेवा नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याची माहिती देण्याचा प्रयत्न करेन ओके चला तर मी स्टेप बाय स्टेप एक एक गोष्टी पाहतो आणि अपकमिंग सगळ्या टी ला आपण फोकस करत आहोत तर त्या टीईटी बद्दलची सुद्धा तुम्हाला मी माहिती सांगणार आहे ओके तर मंडळी लक्षात ठेवा सगळ्या गृहिणी असतील सगळे नवीन विद्यार्थी असतील ज्यांचं डीएड किंवा बी एड झालेला आहे त्यांच्यासाठी आपली महा टी ओके टी ईटी अँड टी आय टी, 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 टी दोन्ही बॅच एकत्रच असणार आहेत ही बॅच आपल्या टेक्स्टबुक वरती स्टार्ट होत आहे मी स्वतः सर्वात मोठा पार्ट ह्याच्यातला मॅथ रिजनिंगचा तुमचा घेत असतो त्यामुळं माझे बरेचसे रिझल्ट आता दोन हजार तेवीस चोवीस मध्ये जे काही परीक्षा झाल्या यामध्ये माझे स्वतःचे पण बरेचसे रिझल्ट आलेले आहेत म्हणजे माझे विद्यार्थी बरेचसे शिक्षकपदी नियुक्त झालेले आहेत अपकमिंग सगळ्या शिक्षकांसाठी जी आता लेटेस्ट टी येणार आहे त्यासाठी आपली बॅच असणार आहे आणि पुढची टेट ची सुद्धा बॅच त्याच्यामध्येच इन्क्लूड असणार आहे मग आता ही संपूर्ण टीम तुम्हाला दिसतच असेल यामध्ये प्रत्येक जण एक टॉपिक घेतच असतो याची फीस अगदी कमी असणार आहे आणि ही बॅच दहा मे ला स्टार्ट होते सर ह्याची फीस किती असते तर मॅक्झिमम साडेसहाशे ते सातशे मध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड क्लासेस लाईव्ह क्लासेस होतात ओके याचं सगळे तुम्हाला अव्हेलेबल होणारच आहेत तुम्ही आमच्या सगळ्यांचे लेक्चर पाहून घ्या ज्यावेळेस तुम्हाला लेक्चर छान वाटतील त्यावेळेस शंभर टक्के बॅच तुम्ही जॉईन करू शकता ओके मी आता सांगितलेली बॅच आहे ती ही महा टी -टी टेट ची बॅच टीईटीच्या सोबत तुम्ही जर रेल्वेची त्याचबरोबर सरळ सेवेची तयारी करत असाल तर तुम्ही महापरीक्षा ऑल इन वन ही बॅच शंभर टक्के जॉईन करा म्हणजे तुम्हाला सगळ्याच्या बॅचचा ऍक्सेस अक्सेस भेटणार आहे ओके चलो माझं स्वतःचं पुस्तक पण येत आहे याबद्दल मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये नंतर सांगता येईल सांगेच ओके okay. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट सर शिक्षक कसं होता येतं शिक्षक होण्यासाठी काय काय तुम्हाला शिक्षण घ्यावं लागतं यावरती आपण पहिल्यांदा माहिती घेऊयात झडपीचा शिक्षक होण्यासाठी वर्ण तुमच्याकडे दोन हे असले पाहिजेत क्वालिफिकेशन पहिलं आहे डीएड जे की बरेचसे विद्यार्थी पूर्वी खूप करत होते आणि दुसरं आहे बी एड जे की आता लेटेस्ट आपल्याला पाहायला मिळते एक वर्षाच्या ऐवजी दोन वर्षाचं या ठिकाणी याचं हे केलेलं आहे कालावधी वाढवलेला आहे ज्या विद्यार्थ्यांचं बी एड किंवा डीएड झालेलं असेल त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिक्षक भरतीसाठी अप्लाय करता येऊ शकतो ओके म्हणजे बेसिक क्वालिफिकेशन आहे डीएड किंवा बी एड डीएड मध्ये आणि बीएड मध्ये काय फरक असतो तर हा एक प्रकारचा डिप्लोमा आहे आणि ही एक प्रकारची डिग्री आहे डिग्रीच्या नंतर हे करता येतं बारावीच्या नंतर आपल्याला करता येत असलेलं दिसून येतं ओके लक्षात ठेवा बारावी नंतर तुम्हाला डीएड करता येतं पदवीनंतर तुम्हाला त्या ठिकाणी बी एड करता येतं एक एंट्रन्सची एक्झाम असते सीईटी ती क्वालिफाय झालं की तुम्हाला तिथे ऍडमिशन भेटतं पहिले हे फक्त एक वर्षाचं होतं आता मात्र याला बी एड करण्यासाठी दोन वर्षाचं क्वालि दोन वर्षाचा टाइम हा लागत असतो ओके शर आफ्टर इट आता एक एक स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी सांगतो मी तुम्हाला की सर ठीक आहे आम्ही बी एड आणि डीएड केलं शिक्षक कसं होता येतं हा पहिला पॉईंट आपल्याला पाहायचा आहे पॉईंट काय शिक्षक कसं होता येतं डन सो माझा आवाज सगळ्यांना क्लिअर आहे डन आहे चला हे, हे लेक्चर तुमच्या सगळ्या डी एड किंवा बीएड झालेल्या विद्यार्थ्यांना शेअर नक्की करा सर शिक्षक कसं होत आहेत तर, तर पहिली गोष्ट ज्या वेळेस तुमचं डी एड होतं डी एड झाल्यानंतर तुम्हाला परीक्षा कोणत्या असतात ते पहिल्यांदा पाहा डीएड झाल्यानंतर टी एक परीक्षा असते टी दोन परीक्षा असते ओके लहान पोरांना अत्यंत लहान पोरासाठी टी वन सहावी ते आठवीसाठी टी टू असते किंवा ह्याच्याऐवजी तुम्हाला केंद्राची सुद्धा सी टीटी देत देता ते ज्याची फॉर्म म्हणजे भरणं झालेलं आहे आता ह्याची परीक्षा आहे लगेच बरोबर फॉर्म भरला असेल तर सोबत रहा अधिक चांगल्या पद्धतीने याची पण तयारी करूयात आपण राईट मग आता हे चा फायदा काय सर तर एक गोष्ट केंद्रीय विद्यालयाच्या ज्या परीक्षा असतात याचे फॉर्म याचे अर्ज सुटतात दरवर्षी ह्याच्यापेक्षा याची जास्त रेग्युलर सुटतात तर ह्याची परीक्षा देऊन तुम्हाला चांगल्या पगाराची नोकरी जॉईन करता येते केंद्रीय विद्यालयाची ओके ज्याला तुम्ही केव्ही म्हणतात बघा ते केव्ही चांगले पगार असतात हे ना सीटीईटी दिल्यानंतर सीटीटी पास असेल तर तुम्हाला टीईटीची पण गरज नसते तुम्ही डायरेक्टली ही एक, एक, एक एक्झाम सीटीईटी पास असेल तर हे पण देऊ शकतात राईट तर हा पॉईंट लक्षात ठेवा पण आता काही विद्यार्थी टीईटीचे विद्यार्थी म्हणतात की यांना क्वालिफिकेशन कंपल्सरी करा टीईटी च असं म्हणलं जात आहे पण आतापर्यंत ला तुम्हाला इलिजिबल असतात टेट देण्यासाठी ओके म्हणजे ह्या दोन परीक्षा दिल्यानंतर ही परीक्षा दिली तरी सुद्धा टेटला इलिजिबल आहे ही परीक्षा दिली तरी सुद्धा टेटला इलिजिबल आहे फक्त वर्ग बदलतात आपले है ना आणि सीटीटी दिली तरी सुद्धा पुढची जी टेट परीक्षा असते ही टी टीईटी आहे आणि दुसरी असते टेट ओके हे टेट परीक्षा दिली आणि टेट परीक्षेच्या बद्दल आता लगेच सांगतो मी तुम्हाला माहिती ओके आ, टेट परीक्षेच्या बद्दल पण बीएड वरती तुम्हाला ह्या परीक्षा पास होणं गरजेचं आहे ह्या परीक्षा पास असेल तर तुम्ही टेट ची परीक्षा देऊ शकतात मग सर याचा सिलेबस काय असतो ह्या पण गोष्टी आपण आजच्या सेशन मध्ये पाहणार आहोत डिटेल डिटेलमध्ये अभ्यास राईट बीएड जर तुमचं झालं असेल तर तुम्हाला टीईटी दोन देता येते टीईटी दोन दिले की सहावी ते आठवीला तुम्हाला परीक्षा सहावी ते आठवीचे शिक्षक म्हणून तुम्ही निवडले जाऊ शकता जर तुम्ही टीईटी न देता डायरेक्ट टेट देतो म्हटला तरी सुद्धा चालतं बीएड असेल तर बीएड ला डायरेक्ट टेट ची परीक्षा देता येते बीएड साठी ओके बी एड ला मात्र तुम्हाला टीईटी वन किंवा टीटी टू क्वालिफाय असलं पाहिजे किंवा सी टीईटी ती क्वालिफाय असलं पाहिजे मग टेट ची परीक्षा तुम्हाला देता येते बी एड साठी मात्र फक्त टीईटी टू देता येते ज्याच्यातून सहावी ते आठवीचा शिक्षक होतो आणि त्याच्यानंतर डायरेक्टली तुम्ही बी एड झाला असेल तर टेटच्या परीक्षेला इलिजिबल असता टेटचं तुम्ही फॉर्म भरू शकता ओके तर ठीक आहे सर आता शिक्षक होत कसं होत आहे याचे है प्रोसेस सांगितलं याचा नेमका अभ्यासक्रम काय असतो हा पण व्यवस्थित रिता भाग लक्ष का आणि ज्यांचं झालेलं आहे हे शिक्षण त्यांनी तर त्यांच्यासाठी तर हा पार्ट सगळ्यात जास्त महत्वाचा असणार आहे ओके चला पहिली गोष्ट टीईटी वन असते पहिली ते पाचवीसाठी जे आता मी तुम्हाला दोन मिनिटं पहिले सांगितलं ना टी वन आणि टीईटी टू च्या बाबतीमध्ये पहिली ते पाचवीसाठी हे असते आणि सहावी ते आठवी साठी तुम्हाला टीईटी टू जे आहे टी टीईटी टू दिसते म्हणजेच त्या ठिकाणी प्राथमिक पूर्व प्राथमिक वर्गासाठी टीईटी वन आणि उच्च प्राथमिकसाठी टीईटी टू आपल्याला असल्या दिसून येते ज्याच्यामध्ये सहावी ते आठवी चा क्लास तुम्हाला घेता येऊ शकतो म्हणजे तुम्ही त्या वर्गाचे शिक्षक तिथे नियुक्त केले जात असता काही विद्यार्थ्यांना अगदी बेसिक पोरांना शिकवायला आवडतं त्याने टीईटी वन साठी आणि टीईटी टू साठी तर सहावी ते आठवीचे पोर हे पण लहानच लेकर असतात ओके अभ्यासक्रमाची तुलना करूयात आपण ओके अभ्यासक्रमामध्ये बघा टीईटी मध्ये पहिलं मराठी व्याकरण असतं तीस मार्काला इंग्रजी व्याकरण असतं तीस मार्काला बालमानसशास्त्र असतं तीस मार्काला गणित तीस आणि परिसर अभ्यास हा एक घटक असतो तीस मार्काचा असे घटक तुम्हाला अभ्यासक्रमामध्ये असलेले पाहायला मिळतात ओके टीटी टू साठी व्यवस्थित पाहून घ्या टीटी टू साठी मॅथ तुम्हाला ऑप्शनल असतं टी, टी टू साठी मॅथ तुमच्यासाठी ऑप्शनल असू शकतो मॅथ घ्यायचं असेल मॅथ घ्या किंवा सामाजिक शास्त्र घ्यायचं असेल सामाजिक शास्त्र घ्या दोन्ही घटक साठ साठ मार्गाला असलेले दिसून येतात ओके ह्याच्यात पण मराठी इंग्रजी बालमानशास्त्र हे तिन्ही घटक तीस, -तीस मार्गाला असे नव्वद मार्गाला आणि हे साठ म्हणजे हे दीडशे मार्काचा तुमचा पेपर जो आहे तो पेपर असणार आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला एकशे वीस मार्कापर्यंत पेपर असलेला दिसून येतोय ओके तर हा झाला तुमचा अभ्यासक्रम याच्यात याच्याच बॅचेस आपल्या सध्याच्या घडीला चालू आहेत टेक्स्टबुकेशन वर ओके ज्या पोरांना टीईटी एकदम चांगल्या पद्धतीने अगदी कमी प्राइस मध्ये करायची असेल त्यांनी शंभर टक्के आपल्या बॅचेस करू शकतात ओके चला आता टीईटी टू -टी, आणि टीईटी हेचे पात्रता गुण पण लगेच बघून घ्या ओके पात्रता गुण काय असतात सगळ्यांची सर, सर, सर एकशे वीस गुणांपैकी तुम्हाला सर्वसाधारण साठ टक्के गुण या ठिकाणी पात्रता गुण असतात नाईन्टी पर्सेंट आणि या ठिकाणी कास्टमध्ये जर असाल तुम्ही तर ब्याऐंशी गुण तुम्हाला या ठिकाणी असणं गरजेचं आहे सर्वसाधारणसाठी इथं साठ टक्क्यांनी त्या ठिकाणी कॅटेगरी कोणतीही असेल तुमची तर कॅटेगरीमध्ये पंचावन्न टक्के गुण असणं गरजेचं आहे ओके साठ टक्के गुण तुम्हाला माहितीच आहे दीडशे पेच्या साठ टक्के गुण आपल्याला इथं पाहायला मिळतात ओके चलो तर हे पात्रता गुण आहेत हे पण पात्रता गुण तुम्हाला माहिती असतील तर अजून छान तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील ओके पोरानो चला पुढचा पॉईंट लगेच सांगू टाकतो मी तुम्हाला या ठिकाणी टी टी वन पूर्व प्राथमिक आणि टी टी टू हे उच्च माध्यमिकसाठी असतं ओके यापैकी किमान एक पेपर क्वालिफाय झाला असेल ओके ह्या दोघांपैकी एक जरी पेपर झाला असेल पास तर तुम्हाला टेट देता येते पोरांच्या टी टी आणि टी, टी टी टू ह्या दोन्ही पण पर परीक्षा पास असतात ओके मोस्ट ऑफ पोरा हे दोन्ही पण परीक्षा पास असतात त्यांना टेट देता येते सर एकच परीक्षा पास असेल सुद्धा तुम्हाला टेट देता येते क्वालिफायचं मी तुम्हाला सांगितलं क्वालिफाय कसं असतं तर क्वालिफाय तुम्हाला तुमच्या मार्काच्या साठ टक्के किंवा पंचावन्न टक्के कॅटेगरीमध्ये असेल तर एवढे मार्क असणं गरजेचं आहे जर तुम्ही क्वालिफाय असाल तर तुम्ही एक ते पाचवीसाठी तुम्हाला टेट देता येते सहावी ते आठवी साठी तुम्हाला ची परीक्षा देता येते ही परीक्षा किती मार्कला असते तर ही परीक्षा असते सर तब्बल दोनशे गुणांची परीक्षा असते आणि ह्याच्यावरच तुमची नोकरी जी आहे ती नोकरी ठरत असते साधारणतः एकशे वीस मार्कापर्यंत कट ऑफ लागत असतो आता तरी एकशे पंधरा मार्कापर्यंत पण बरेचसे विद्यार्थी सिलेक्ट झाले आहेत ऍज अ टीचर म्हणून है ना म्हणजे आपलं टार्गेट सव्वाशे प्लस मार्काचा असेल तर तुमचं शंभर टक्के याच्यामध्ये सिलेक्शन कोणत्याही कॅटेगरीमध्ये असेल तर आरामात होऊन जातं तर लक्षात ठेवा दोनशे मार्कापैकी डायरेक्टली एकशे वीस मार्काला तुमचं बुद्धिमत्ता ऐंशी मार्कामध्ये परत गणित येतं ओके okay? म्हणजे साधारणतः गणित बुद्धिमत्ता मार्कापर्यंत सुद्धा विचारलं जाऊ शकत जी की आता लेटेस्ट जी एक्झाम झाली दोन हजार तेवीस चोवीस मध्ये त्या एक्झाम मध्ये दीडशे मार्कापर्यंत मॅथ रिझनिंग विचारायला आहे जो की सब्जेक्ट मी घेतो आणि मॅथ रिजनिंग मध्ये तुम्हाला शंभर टक्के गॅरंटीनं अगदी चांगल्या पद्धतीचे मार्क आणून देण्याची जिम्मेदारी माझी असेल ओके तर हे पण पॉईंट सगळ्यांनी लक्षात ठेवा एवढे मार्क किती किती टेट वगैरे असते ते तर ह्या टेटची तयारी सुद्धा तुम्ही एकाच बॅच मध्ये करू शकता म्हणजे माझ्याकडे जी बॅच आहे ती केवळ आणि केवळ साडेसहाशे सातशेच्या आसपास बॅच आहे ते सातशे रुपयामध्ये तुम्हाला टीईटी आणि टी आय टी होणारी अपकमिंग ह्या सगळ्याची तयारी एकत्र माझ्यासोबत करता येऊ शकते ओके आता पोरांनो या चॅनेलवरती मोस्ट ऑफ विद्यार्थ्यांचा क्राऊड जो आहे तो टीईटीचा नाहीये तर तुमच्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा जे ची तयारी करतायत ओके तर एकंदरीत मी तुम्हाला सगळं माहिती सांगितलेली आहे अजून ही माहिती शेअर करा आणि नक्कीच तुमच्या भावी शिक्षकांपर्यंत पोहोचायला विसरू नका ओके चलो तर सगळं माहिती सांगितली हे दोनशे गुणाबद्दलच नंतर मी तुम्हाला सगळं सांगेन डिटेलमध्ये राईट परत एकदा सांगतो सगळ्या गोष्टी क्लिअरली ज्यांना शिक्षक व्हायचं असेल त्यांनी आतापासूनच बी एड किंवा डीएड करा बी एड आणि डीएडच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी ह्या परीक्षा ज्या आहेत ह्या परीक्षा देता येतात आणि आपल्याकडच्या बॅचेस पण तुम्हाला माहित आहेत ह्या बॅचेसपैकी तुम्ही जर हे केलं लावलात तर ह्याच्यामध्ये सगळ्याच स्पोर्ट्स कव्हर होतो ते सुद्धा तुमची महाटी इटीची सेपरेट बॅच असेल दिसून येते ओके चलो तर मंडळी तर सगळा भाग मी तुम्हाला इथं सांगितलेला आहे परत अजून काही महत्वाची इन्फॉर्मेशन असेल तर मी तुम्हाला नक्कीच शेअर करेन आतापर्यंत जर काही कोणाला डाऊट असतील तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि जेवढे कोणी लाईव्ह आहात त्या पोरांनी सगळ्यांनी तुमचं भले हे टीईटी विषय असो नसो व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या टीईटीच्या मित्रापर्यंत डीएड झालेल्या मित्रापर्यंत शंभर टक्के आपले व्हिडिओ पोहचवायचं काम करायचंय ओके चला कोणाचे काही डाऊट असतील तर मला शंभर टक्के विचारा चला हॅलो हाव आर यू एव्हरीबडी भावी शिक्षक व्हायचं असेल तुमच्यापैकी जर वीस पंचवीस वर्षाची पोर असेल कोणी मित्र म्हणे तीस वर्षापर्यंत जरी एज असेल तुमचं तरी सुद्धा तुम्ही बीएड किंवा डीएड करून ठेवा कारण ना पुढं चलून पंचावन्न हजारपेक्षा जास्त रिक्त पद आहेत पन्नास ते पंचावन्न हजार आणि कोर्टानं सांगितलेलं आहे काय तर कोर्टानं सांगितलेलं आहे शिक्षण व्यवस्थेची हेळसांड करू नका रेग्युलर त्याच्यामध्ये भरत्या करा त्यामुळे कोर्टाचा आदेश आहे शंभर टक्के याच्यानंतर पुढच्या भरत्या हे भरत्या चार चार पाचवाच वाजता होत नव्हत्या पण कोर्टानं त्याच्यावरती आता ऍक्शन घेण्याचं ठरवल्यासारखं दिसतंय बरं का कोर्टाचा असं सा सांगणं आहे की शिक्षण क्षेत्राची हेळसांड करू नका शैक्षणिक क्षेत्रामध्ये कंटिन्युअसली भरत्या काढा नवीनवीन शिक्षक भरा ओके okay? मग नवीन झालेले शिक्षकांना माझं एक सांगणं काय सांगणं आहे तर कृपया ज्या शाळेत जाल त्या शाळेमध्ये क्रांती घडून आणा त्या पोरांना अगदी खूप मनापासून शिकवा प्रायव्हेट शाळेला सोडून तुमच्यापर्यंत विद्यार्थी आले पाहिजेत एवढं चांगल्या पद्धतीने मित्रांनो काम नक्की करा ओके okay? चला काही डाऊट असतील तर मला शंभर टक्के आता लाईव्ह मध्ये तर कोणी टाकलं नाहीये रेकॉर्ड एंड मध्ये टाकून द्या आणि मला म्हणजे मी नेक्स्ट लेक्चरला त्याच्यावरती जास्त तुमच्याशी संवाद साधेन ओके